आज सकाळी सकाळी आम्हाला आलं होतं पार्सल. तर पार्सल काय होतं, थांबा थांबा सांगते. पार्सल म्हणजे ना काय झालं होतं, रात्री घरी मटण आणलं होतं आणि चव्हाण साहेब लग्नाला गेले होते आणि माझं जेवण झालं होतं आणि घरी येऊन फोन आला होता डब्बा घेऊन जा म्हणून. ते लग्नाला तर जेवणार होते आणि मी मला शिवांश झोपला होता, म्हणल्या होत्या डब्बा आणून देते, पण म्हटलं नको कारण मी जेवले होते ऑलरेडी. मग ते त्यांनी तसंच ठेवलं, म्हणजे चव्हाण साहेब पण नव्हते. तर मग घरी येऊन जाऊबाईंनी त्यांच्या मुलीपाशी पाठवून दिलं सकाळी फिक्कं मटण आणि भाजी थोडी. तर मी ती ती मुलगी मुलगी म्हणजे घेऊन आली कल्याणी. तर मग घरी ठेवलं ते काढून आणि त्याच्यानंतर मी भाकरी केलं, थोडा राईस टाकला आणि त्याच्यानंतर भाजी थोडी होती आणि फिक्कं जास्त होतं तर थोडं फिक्कं काढलं आणि थोडं मसाला वगैरे ॲड करून आणखी थोडी भाजी वाढवली. तर बघू शकता मस्त अशी भाजी शिजलेली होती, शिजलेलं ऑलरेडी होतं ते. आणि आम्ही बसलो जेवायला, चव्हाण साहेब ते बसले जेवायला. आणि विषय असा झाला की जेवायला बसलं ते फिक्कं खात होते तोपर्यंत शिवांशला काल दिवसभरापासून शी लागलेली आहे, त्याने मेथीची भाजी खाल्ली होती. तर काल दिवसभर शी करत होता तो, रात्रभर पण झोप नव्हती मला, कारण तो कंटिन्यू अर्ध्या तासाला एक तासाला त्याच्या पोटामध्ये कळ यायची आणि शी यायची. आणि तो जेवायला बसलं की रडायला लागला. आणि तोपर्यंत दवाखाने पण उघडले असतील म्हणलं, साडेनऊ वाजलेले होते. तर ते गेले त्याला हॉस्पिटलला घेऊन. तोपर्यंत मी सगळं काम वगैरे आवरलं आणि ते आले हॉस्पिटलमधून घेऊन, दोघं आले तसेच. तर त्यांनी तिकडे गेल्यानंतर पण शी केली, कारण आता आखाडाच्या महिन्यामध्ये भाज्या वगैरे जास्त खाऊ नसतात वाटतं, पण त्यांनी खाल्ली होती मेथीची भाजी. तर त्याच्यामुळं तर तुम्ही लेकरांना वगैरे देऊ नका जास्त भाज्या. त्याच्यानंतर तो औषध वगैरे पाजलं त्याला, तो झोपी गेला. मी माझं उरलेलं काम आवरलं, किचन वाटा वगैरे साफ केला, घर सगळं पुसून काढलं. आणि हे बघू शकता आमच्या दारामध्ये रूमच्या खाली घोडे चरत होते, मी ते बघत बसले मस्तपैकी. आता मी बघणार आहे.